नमस्कार, मी Prishka तुमचे या नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. आम्ही आलो आहे गावी आणि गावाकडची मज्जा या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. मी किती निवांत मम्मीच्या मांडीवर झोपली आहे बघा. आता चला मित्रांसोबत खेळूया माझ्या.
काय खेळणं चालू आहे Prishka? काय खेळणं चालू आहे तुमचं? हा, काय चप्पल? काय खेळताय तुम्ही?
ही आहे माझ्या आत्तूची मुलगी परी. त्यांची कंदोली होती ना इकडे गावाकडे, म्हणून आम्ही आलो होतो. ही आहे माझ्या डॅडाचं मामाचं गाव वडोद चाथा, जे की सिल्लोड तालुक्यामध्ये येतो. आम्ही आता जेवायला बसलो छान छान. हे बघा अंगट पंगट. त्यानंतर मामाचे लग्न असल्यामुळे आम्ही वाकीला आलो आणि चपलावून भांडणं करतोय दोघी पण.
चप्पल बघ किती छान आहे. तुझीच दाखवते
हे तुझी चप्पल, छान छान गोंड्यावाली चप्पल आहे ना. आणि वैदू.
जन्नल पाटलाचे वले बाई ते काळे पाटील.
आम्ही आज दिवसभर खूप बिझी होतो, कारण काल रात्री मेहंदी काढल्यामुळे उशीर झाला झोपायला. सकाळीच आम्ही साखरपुडा केला, हळद केली, लग्न पण लावलं आणि आता काय करणार. त्यामुळे इथे मी आणि वैदू माऊ मस्तपैकी एन्जॉय करतो आहे. आम्ही दोघीजणी खूप भांडणं बी करतो आणि प्रेम पण करतो खूप. हो.
तू तसं नाही करायचं ना.
मला माहिती आहे मम्मीने माझ्यासाठी मनपाट झुझू बांधला होता आणि मी झोपी गेलते 1-1.5 तास. आणि नंतर आम्ही फोटोशूट केलं, व्हिडिओशूट केलं, खूप सगळ्यांना भेटलो, जेव जेव केलो, डान्स केला, खूप एन्जॉय केला मी. मला खूप मज्जा वाटली. ही आहे माझ्या मम्मीची काकी, त्यांच्या मांडीवर मी बसली आहे आणि वैदू माय मुला मला बसू द्यायचं नव्हतं ना म्हणून. आणि इथे या बायकांचं काय चालू होतं आम्ही सगळं बघत होते. या आरसा दाखवून माझा का मेकअप दाखवता का? मी ऑलरेडी खूप छान दिसते. आली आली असं काय करतात. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही घरी आलो, पुन्हा हल्दीचा कार्यक्रम धुण्याचा आले तो कार्यक्रम पूर्ण केला. आणि इथे ही दिंडी आली होती शनी महाराजांची, ती इथं मी दर्शन घेतलं, इथं थांबले मी आणि बाबांसोबत फोटो काढले. आणि बघा किती छान आहे ना हे. आम्ही जे जे बाप्पा पण केला. आणि ही दिंडी खूप मोठी होती, पूर्ण गावामध्ये निघाली होती छान छान. मम्माचे काका, माझे बाबा आणि मम्माचे डॅडा पण. मी यांच्यासोबत खूप राहते वाकीला गेले की.
काय करते? ये पा अवतार पा तिचं. हाय कर आता, हाय कर. झालं खेळून आता? अजून खेळायचंय प्रिशा?
2 दिवस मामाच्या गावाला थांबून आम्ही पुन्हा संभाजीनगरला आलो आणि आता माझ्या बर्थडे सेलिब्रेशन करतो आहे. आणि त्याच्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी पुन्हा अभिदादाचा साखरपुडा होता. म्हणजे ह्या वीकमध्ये आम्ही किती कार्यक्रम अटेंड केले, 4-5 कार्यक्रम अटेंड केले. तर मला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. Thank you.